नमस्कार, My Educational Gallery आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अंकी संख्येची वजाबाकी कशी करतात ते शिकणार आहोत. वजाबाकी करणे म्हणजे कमी करणे. चला तर सुरुवात करूया. इथे तुम्हाला मी एक उदाहरण दिलेले आहे. पाहूया, अंक तीन आणि एक दिलेला आहे आणि हे चिन्ह आहे वजाबाकीचं. तुम्हाला इथे मी तीन फुगे दाखवलेले आहेत. वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून छोटी संख्या कमी करणे. इथे तीन फुगे आहेत आणि खालील जी संख्या आहे एक, म्हणजेच वरच्या तीन फुग्यामधून एक फुगा फुटलेला आहे. तर मग खाली बाकी किती फुगे राहिलेले आहेत मोजा बरं. एक, दोन, म्हणजेच आपलं उत्तर आहे दोन. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. इथे तुम्हाला अंक दिलेले आहेत चार आणि दोन आणि इथे वजाबाकीचं चिन्ह दिलेलं आहे. वरील संख्या मोठी आहे म्हणजे चार ही मोठी आहे आणि दोन ही छोटी आहे. इथे आपल्याला चार फुले आहेत आणि असं समजूया यातील दोन फुले आपण कुणाला तरी देऊन टाकली. मग आपल्याकडे एकूण शिल्लक किती फुले आहेत बरं? मोजा बरं. एक, दोन, म्हणजेच आपले उत्तर आले आहे दोन. चला आणखी एक उदाहरण पाहूया. इथे तुम्हाला चार गुलाबाची फुले दिलेली आहेत आणि खाली संख्या दिलेली आहे तीन. गीताकडे चार फुले होती आणि तिने त्यातली तीन फुले आईला दिली. तर मग गीताकडे शिल्लक किती फुले राहिली बरं? मोजा बरं. आईला दिलेली तीन फुले आपण कमी करूया. एक, दोन, तीन, म्हणजेच शिल्लक फक्त एक फूल राहिलेलं आहे. म्हणजे गीताकडे किती फुलं आहेत? फक्त एक. चला आणखी एक उदाहरण पाहूया.
एका झाडावर हे बघा सात पक्षी बसलेले आहेत आणि त्यातील पाच पक्षी उडून गेलेले आहेत असं समजूया. मग खाली शिल्लक किती पक्षी उरले आहेत? चला मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाच पक्षी उडून गेले आहेत आणि खाली उरलेली किती पक्षी आहेत? एक, दोन. म्हणजेच आपलं उत्तर आलं आहे दोन. अशा प्रकारे वजाबाकी केली जाते. मोठ्या संख्येतून छोटी संख्या कमी केली जाते आणि जी शिल्लक आहे त्यालाच बाकी म्हणतात आपण, ती खाली उत्तराच्या रूपात लिहिली जाते. तुमचा अधिक सराव होण्यासाठी मी तुम्हाला काही उदाहरणे दिलेली आहेत आणि ही उदाहरणे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची आहेत, वजाबाकी सोडवायची आहे आणि आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींच्या मदतीने हे तपासूनही घ्यायचे आहे. घ्या बरं पटकन लिहून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.